मंडळी नमस्कार. कधी काळी या पुण्याची ओळख ही आगळीवेगळी. हिंदू संस्कृतीचं जतन, समृद्धी, शैक्षणिक वारसा, विद्येचं माहेरघर आणि औद्योगिक तारा विकास करणारी असली तरी आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पुण्याचं वैशिष्ट्य लोकांना विचारलं तर पुण्याच्या या पुण्याबाबत संपूर्ण लोकांकडून येणाऱ्या प्रतिक्रिया कोयता गँग अशा येतात. पुणे हे कधी काळी संस्कृती आणि विद्येचं माहेरघर असलं तरी मध्यंतरीच्या काही काळात कोयत्या गँगच्या दबावाखाली पुण्यातील भाग असल्याचं निदर्शनास आले असल्यासून या प्रकारच्या बातम्या सर्वत्र प्रसिद्ध होत आहेत. त्यामुळे या संस्कृतीचं आणि विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्याची ओळख ही आज स्थितीला कोयता गांग या नावाने प्रसिद्ध झाल्याचं राष्ट्रवादी शरदचंद्र गटाचे शरद पवार यांनी एका प्रचारसभेत म्हटलं. शरद पवार यांचं परखड मत आणि वास्तविकतेला अनुसरून केलेला उद्देश हा खरोखरच वास्तविकतेशी तंतोतंत जुळणारा असतो आणि कुठणाचीही भीडभाड न ठेवता परखड मत मांडल्यामुळे नक्कीच त्या वक्तव्याबद्दल सत्ताधाऱ्यांना मिरच्या लागल्या असतील, यात कसलंच दुमत नाही. नमस्कार, मी संतोष पिंगळे आणि आजच्या पुणे येथे झालेल्या एका प्रचारसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी पुण्याच्या होत असलेल्या ऱ्हासाबद्दल संस्कृतीचं आणि या पुणे शहराची असलेली ओळख पुसत असल्याचं आपल्या प्रचारसभेतील वक्तव्यावरून व्यक्त केलं. त्यांनी हे सुद्धा सांगितलं की मी जेव्हा कधी दिल्लीला जातो, मी पार्लमेंटचा सदस्य आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर महाराष्ट्रातली वृत्तपत्र मी पाहतो, एवढंच काय तर प्रसारमाध्यमांमध्ये मी पाहतो, त्यानंतर पुण्याबद्दल आणि पुण्याच्या वैशिष्ट्याबद्दल मी जेव्हा लोकांना विचारतो त्यावेळेसच कोयता गँग हा लोकांची ओळख माझ्यासमोर येते. या पुण्यामध्ये टेल्कोसारख्या कंपन्या, बजाजसारख्या कंपन्या, किर्लोस्कर सारख्या कंपन्या असून हे विद्येचं माहेरघर असलं तरी आज राज्यकर्त्यांच्या दुर्लक्षितपणामुळे आणि गैरव्यवहाराला अभय दिल्यामुळे कोयत्या गँग सारख्या गँग हे पुण्याच्या संस्कृतीचा ऱ्हास करत असल्याचं त्यांनी परखडपणे आपलं मत मांडलं.
म्हणजे चंद्रावर जाण्याचा उद्योग पुण्यात होत असल्याचं यावरही ते बोलले. आज असलेली नवीन पिढी काय करत आहे याबद्दल मला माहीत नाही, परंतु कोयता गँग असो वा ड्रग्ज व्यवसाय असो, या व्यवसायाला सत्ताधाऱ्यांकडून पाठबळ दिलं जात असून पुण्याच्या सर्व भागांमध्ये, बहुतांश भागांमध्ये अशा व्यवसायाला भरारी घेत असल्याने आजची तरुण पिढी ही लयाला जात आहे. तरी आज असलेलं महायुतीचं सरकार हे पुण्याचं संरक्षण करण्याऐवजी अवैध धंद्यांना सहकार्य करत असल्याचं त्यांनी आपल्या शब्दातून मांडलं. आज मी ज्या मतदारसंघामध्ये पुण्यामध्ये फिरत आहे त्यावेळेस मला दिसलेले मोठमोठे बॅनर पाहिले असता सुनील टिंगरे यांची सुद्धा त्यांनी चांगलीच खरडपट्टी काढली. सुनील खरडे सुनील सुनील टिंगरे यांच्याबाबत बोलताना दिवटा आमदार असा त्यांनी टोलाही लगावला. ज्याला जनसामान्यांची सेवा करण्यासाठी ज्या पक्षाच्या वतीने ज्या पक्षनेत्याने त्याला संधी दिली असा टिंगरे हा दमदार आमदार म्हणजे नेमकं काय, याची भानगड काय, याबद्दल मी चौकशी केली असता तो टिंगरे त्याबद्दल बोलताना पवार साहेब म्हणाले की अरे बाबा, तुला दिलेलं तिकीट हे जनसामान्यांची सेवा करण्यासाठी दिलं होतं आणि त्यामध्ये पुण्यातील झालेल्या त्या अपघात प्रकरणामध्ये धनाढ्याच्या मुलाला वाचवण्यासाठी असलेली टिंगरेंची भूमिका ही प्रसार माध्यमातून चर्चेत राहिली असल्यामुळे त्याने जनसेवा करण्याऐवजी त्या धनाढ्याला वाचवण्यासाठी तो पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसला असाही टोला त्यांनी मारला. तर आणि या अवैध धंद्याला साथ देण्याचं काम हे टिंगरे याच्याकडून होत असल्याचंही त्यांनी परखडपणे मांडलं आहे. परंतु महायुतीच्या माध्यमातून चालवण्यात येणारे सरकार आणि अवैध धंद्याला पुण्याच्या संस्कृतीला रास करणारं सरकार असल्याचंही शरद पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं. आज ते एका कार्यक्रमामध्ये माजी आमदार बापूसाहेब पठारे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश गीतासंबंधी ते जनसामान्यांशी बोलत असताना त्यांनी हे वक्तव्य केलं आणि त्यांचं हे वक्तव्य परखड असून वास्तविकतेला असून असणार आहे आणि त्याबद्दल मी माझं मत मांडलं आहे. आपणास हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.